सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरवळ येथे प्रचारसभा उत्साहात पार पडली. या सभेत वागदरी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार राजश्री बसवराज शेळके, वागदरी पंचायत समिती गणाचे उमेदवार आप्पासाहेब धोंडप्पा किवडे तसेच शिरवळ पंचायत समिती गणाचे उमेदवार राजेंद्र धुळप्पा बंदीछोडे यांच्या प्रचारार्थ नागरिकांशी थेट संवाद साधला. तसेच सर्वांना येत्या निवडणुकीत उमेदवारांना कमळ चिन्हासमोरील बटन दाबून बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी उपस्थित ग्रामस्थांना संबोधित करताना भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून वागदरी जिल्हा परिषद गटात झालेल्या विविध विकास कामांची माहिती दिली. तसेच गावाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी भारतीय जनता पक्षाच्या सक्षम व विकासाभिमुख नेतृत्वाला साथ देण्याचे आवाहन केले. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि कार्यकर्त्यांचा जोश पाहता परिवर्तनाची सकारात्मक लाट स्पष्टपणे जाणवत होती. यावेळी भारतीय जनता पक्षाच्या विकास कामांमुळे प्रेरित होऊन काँग्रेस तालुका युवक अध्यक्ष निशांत किवडे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह भाजपात पक्षप्रवेश केला. यावेळी त्यांचे भाजप परिवाराकडून पक्षात स्वागत केले. या सभेस आप्पासाहेब बिराजदार, रविकिरण वरनाळे, बाबासाहेब पाटील, बसवराज शेळके, प्रदीप जगताप, बाळासाहेब भोसले, राजू किवडे, मल्लिकार्जुन शिदोरे, कमलाकर सोनकांबळे, दयानंद कवडे, निशांत कवडे, पंडित पाटील, सिद्धाराम कुंटोजी, धनराज बिराजदार, सोमनाथ पाटील, सिद्धाराम बिराजदार, सचिन घुगरे, सुनील सावंत, रवी राठोड, दया कुंभार आदी मान्यवरांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.